आजच्या ब्लॉगमध्ये दीपकचं लग्न, हळद, मा नावाला कसा बसलेला आहे, मवाला कसा बसलेला आहे आणि मामा कसा मोतवला जातो, दुपारचं लग्न आणि रात्रीची पूजा हा ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
मता लोनो उताराया जिरेच्या गोनिया मामाई भरिल्या एवाच्या लोनो उताराया एवाच्या लोनो उताराया खारकांच्या गोनिया मामाई वरिल्या एवाच्या लोनो उताराया एवाच्या लोनो उताराया.
आणि पुढच्या ब्लॉगमध्ये जी वरात आहे ती पाहायला मिळणार आहे. तर इथे मामा मवाला बसवणार आहेत, म्हणजे आता इथे मामा मोतवणं असं म्हटलं जातं. पाठीमागे मामा बसलाय, मांडीवरती मामाच्या बसायचा असतो आणि आईने पुढे बरंच काय काय करायचं असतं. हे डोक्यावरनं त्यांच्या आता हे ते फिरवलं जातं काहीतरी, ह्याला मामा मोतवणं असंही म्हटलं जातं. तर ही आमच्याकडची आगरी पद्धत आहे.
हात कर हाता उलटा त्यांच्या हातात दिस
अजून बऱ्याच अशा पद्धती आहेत, तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा.
तुम्ही तुम्ही हात मांडा करा, तुम्ही फक्त हात करा. हा.
लोनो घ्या लोनो घ्या यानो बायानो ना लोनो घ्या चौघे सवासिनो
आता मा मवाला बसून झालेला आहे, मामा मुतून झालेला. आता सवाष्णी पाच तळ्यावरना पाच कळशा पाण्याच्या घेऊन येतात आणि ते जे नवऱ्याच्या अंगावरती नावण्यासाठी अंगावर पाणी टाकलं जातं ते इथे घेऊन आलेले आहेत पाच सवाष्णी. पुढे आहे दीपिका, पाठीमागे सवाष्णी आहेत सगळ्याजणी. आणि आता नाव पडणार आहे. नाव म्हणजे अंघोळ घातली जाणार आहे नवऱ्याला. जी पाच कळशा तळ्यावरना किंवा शेजारच्या बाहेरच्या अशा कुठलं तरी साठवलेल्या पाण्यातून आणलं जातं, पण हे तळ्यावरनं आणले जातात आमच्याकडे. तर आता इथे आणलेले आहे आणि मवा आता नवरा नावाला बसणार आहे. नावाला बसायच्या अगोदर जे मूर्ती ठेवलेली असतात, जांभूळ आणि आंब्याचे टाळ, हे जे कौर्ग मूर्त्या असतात आमच्याकडे, तेच त्यांच्या पाठीमागे फिरत असतात.
चांदान परली चांदोनी
आणि जी पाठीमागे नावाला बसणारी बाई असते तीसुद्धा फिरत असते.
योगानाये दुसरे भवनी भवता उंबर योगानाये हृदयान परली कोकणात योगानाये तिसरे भवनी भवता उंबर योगानाये.
त्यामुळे दीपकची आई आणि दीपिका असे सगळेजण आहेत. आणि जे म हे बसले होते, मूर्ती बसले होते, ते सुद्धा फिरत आहेत त्यांच्याबरोबर. आणि एक सवाशीण करा घेऊन किंवा करवली असते ती फिरत असते. तर आता इथे घेऊन पाणी घेऊन फिर म्हणजे ते पायाखाली पाणी टाकत टाकत फिरत आहेत आणि नंतर मग नावाला बसणार आहेत.
हाती घेतलं तांबी आत कर,
इथे बघा, नावताना सगळेजण काय करतात, त्याच्या डोक्यावरनं पाणी अंगावर टाकतात आणि डोक्यावरनं सगळे स जे घरातली नातेवाईक असतात ते त्याची आंघोळ घालतात.
हाती घेतलं तांबी आत कर, गेला गंगेत पाण्याला आणि गंगेची पाण्या या काय भरले मंडपातू.
सवाष्णी असो अथवा आजी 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 असो, आई असो, सगळीजणं अशी नावायला बसल्यानंतर डोक्यावरनं पाणी टाकून आंघोळ करत असतात. आणि मग आमच्याकडे पुरुषांनी पाणी ओतायचं असतं. जे भाऊ असतात, काका, मामा असे जे असतात ना, त्यांनी पाणी ओतून नवऱ्याची किंवा नवरीची आंघोळ केली जाते.
या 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 तुम्ही पत
ही एक आगरी पद्धत आहे आमची.
पत पांडवू बालाच्या अंगोली घालाया. या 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 तुम्ही पत पांडवू या काय मंडपातू काकूस भाऊस बापूस मामूस या पाच जण या पाच जण मामूस काय आई त्यांच्या उचला करवलीनी करा उचला आरती उचला एकीने बाजूला घ्या ना भिजवशी एकदाच वतू नको खाली वाटा व्हायचा. आले कुठीच पान बालाच्या अंगोली घालाया होता एकदाच वतू नको हो. हॅलो आंब्या बाला उभा राहा उभा राहा दीपक हे थांबा थांबा चोलता चोलून देवायचा. आले कुठीच पाडे आती घेतलं तांबियात कर बालाच्या.
नाव पडून झाल्यानंतर नवरदेव झालेला आहे रेडी नवरीकडे जायला आणि आम्ही सुद्धा झालेलो आहोत तयार. इथे पहा ओवी तयार झालेली आहे नऊवारी साडी नेसून. त्याचबरोबर लग्नाला निघालेला नवरा आणि करवल्या लागल्यात नाचायला. तर हा गाणा विसरणार कसं? या गोदांड्यावर ना बोलते नवरा कुणाचा येतो, या गोदांड्यावर ना बोलते नवरा कुणाचा येतो, त्यांच्या करवल्या गो न करवल्या क नाजूक साजूक, त्यांच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्यांनी नेसल्या गो नेसल्या पैठणी साऱ्या, या गो दांड्यावर ना बोलते नवरा कुणाचा येतो. इथे नवरदेव पोचलेला आहे नवरीच्या मांडवामध्ये. तर आता नवरदेवाच्या स्वागतासाठी तयार झालेले आहेत करवल्या नवरीकडच्या. इथे त्याचे स्वागत होत आहे. आरती करून नवरदेव जेव्हा मांडवात जायचा असतो त्या टायमाला नवरदेवाच्या स्वागतासाठी सवाष्णी येतात आणि अ, त्यानंतर इथे सवाष्णी येऊन परत नवरदेवाचा भाऊ येतो, ज्याच्याने कानची मळणी हा प्रकार आमच्या आगरी पद्धतीमध्ये आहे ते केलं जातं. नंतर दोन नव म्हणजे भाऊ, नवऱ्याचा भाव आणि नवरदेव असे एकमेकांना भेटतात. ते सर्व ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पहा, नवऱ्याचा भाऊ आलेला आहे, तो सुद्धा कुंकू लावणार आहे नवऱ्याच्या आणि मग त्याची नवरदेव अ, ची कानची मळणी अ, करणार आहे. असं हो- नंतर मग जे अ, इथे अ, मांडवाला जे फेण्या वगैरे लावलेले असतात ते तोडून टाकतात. आता नवरदेवाचा भाव तर नवरदेवाला अंगावरती कपडे टाकत असतो, म्हणजे काहीतरी ड्रेस द्यायचा असतो की आणि मग नंतर नवरदेव सुद्धा त्या भावाला देणार आहेत कपडे. तर आता हा एक म्हणजे आमच्या पे जो आगरी पद्धतीतला मेन पार्ट आहे. इथे पहा नवरदेवाची काम कानची मळणी होत आहे की बाबा माझी बहीण तुला मी देत आहे, कान धरून ऐक, माझ्या बहिणीला तू सांभाळायचं आहेस, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असावा. तर अशा पद्धतीने ही कानची मळणी आणि मांडवामध्ये त्याचं स्वागत झालेलं आहे. दोघांनी एकमेकांना पेढे भरवलेले आहेत की बाबा हो, मी तुझी बहीण सांभाळणार आहे आयुष्यभर आणि तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊन देणार नाही, हे मी मान्य करतो, असं बहुतेक नवरदेव सांगत असणार ह्यामध्ये. तर आता हे मस्त असं झालेलं आहे. पुढे लगेच नवरदेव निघणार आहे लग्नाला जायला.
कोणला?
घाई झाली घाई. ए ओवी कुठे आहे रे ओवी? ए चकुला, चकुली, ओवी कुठे? ओवी आणणार बोल तिला, ओवीला आतमध्ये घ्या इकडे. इथं उभी की.
बरोबर आहे. मग जरासं लावून दे, आईला सांग लावायला, आईला सांग. बाय.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
इथे लग्न झाल्यानंतर नवरदेवाची आई, नवरीची आई आणि नवऱ्याचे आई वडील असे दोघंजणं कन्यादानासाठी येतात. बाबा आपल्या मुलीचा हात नवरदेवाच्या हातात देताना म्हणत असतील की मा बाबा माझ्या लेकीला तू सुखाने ठेव आणि हा हात तुझ्या हातात कायम ठेव, कधीही तिला सोडू नकोस, या सुखदुःखाच्या वेळेला दोघं बरोबर राहा, अशी ह्या क पाठीमागची प्रथा असणार. कारण की हे आई वडील आपल्या काळजाचा तुकडा काढून आप एका दुसऱ्या घरामध्ये, परक्या घरामध्ये देत असतो. ते किती दुःख होत असेल आपल्या आई वडिलांना हे एका स्त्रीलाच विचारा, कारण की वडिलांना विचारा, एका आईला विचारा की जेव्हा आपली मुलगी दुसऱ्याच्या हातात देताना कितीही दुःख होत असेल, कारण तिला काळजाच्या तुकड्याला एवढं सांभाळलेलं असतं. त्याचप्रमाणे आता इथे कन्यादान करत आहेत. कन्यादान हा सर्वात मोठा दान आहे जो आपल्या आईने आपल्या पोटामध्ये नऊ महिने वाढवलेल्या लेकीला आपल्या वडिलांनी तिला सा आयुष्यभर म्हणजे जोपासून लहानपणापासून ते मोठी होईपर्यंत सांभाळलेला जो तुकडा आहे तो नवरदेवाच्या हातात कन्यादान दान करून त्याच्या हातात पोच देणं किती मोठं दान आहे. हे सर्वात मोठं दान मानलं जातं. तर आता इथे दान कन्यादान झालेलं आहे आणि इथे सप्तपदी चालू आहे. या सप्तपदीमध्ये नवरदेव आणि नवरी दोघांना एकमेकांचे वचनामध्ये बांधले जात आहे. जे संसार आपल्याला सांभाळायचा आहे दोघांना सांभाळायचा आहे, ह्यामध्ये दोघांच्या बरोबरीला चालायचं आहे आणि त्याचे वचन घेतले जातात. त्याप्रमाणे इथे सप्तपदी केली जात आहे. इथे सप्तपदी झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर संध्याकाळी होती घरामध्ये पूजा सत्यनारायणची, पण इथे वरात अजून पोचलेली नाही आहे, त्यामुळे ह्या पूजेला दीर आणि जाऊबाई बसलेली होती. त्यानंतर थोड्या वेळाने आम्ही सुद्धा आलो. पूजा झाली होती त्या टायमाला पूजेजवळ नमस्कार करण्यासाठी सत्यनारायणच्या दर्शनासाठी मी सुद्धा पोचलेले आहे. पहा कसं वाटतोय माझं लुक नक्की सांगा. आणि अजून वरातीमध्ये नवरीला मी उचलणार आहे, नवरदेवाला म्हणजेच भावाला त्यांच्या हे उचलणार आहे. तर तो ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. खूप मजा धम्माल आलेली आहे त्या ब्लॉगमध्ये. आणि नवरी खूप रडते, आई वडील चालली आहेत मा म्हणजे नवरीला सासरी सोडून, तेव्हा आई वडील कसे रडतायत सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढच्याही बघायला मिळणार आहे. तर इथे सत्यनारायणची पूजा आहे.
अयो घागरा.
ऐका सत्यनारायणाची कथा.
तर आता इथे नमस्कार करून घेत आहोत आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला का हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन आणि नवीन येणारे जे ब्लॉग आहेत ते तुमच्यापर्यंत सहजगत्या पोहोचतील आणि तुम्हाला लगेच पाहायला मिळेल. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.
त्या काकांना सांग.